श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मजेत ना? मी पण एकदम मजेत. मी श्वेता आणि आपल्या ह्या नवीन मोठ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं सगळ्यात पहिले मनापासून स्वागत करते. आणि खूप दिवस झाले मोठे व्हिडिओ वगैरे मी टाकत नव्हती, कारण माझी तब्येत पण बरी नव्हती आणि त्याच्यामुळेच मग मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होती, लाँग व्हिडिओ काय टाकत नव्हती. तर आता बऱ्यापैकी बरं वाटायला लागलेलं आहे मला. हां, सर्दी थोडीशी आहे आणि डोकं वगैरे दुखतंच आणि मला चष्मा पण लागलेला आहे. पण आता तो मी काय व्हिडिओ वगैरे बनवायचे असले का मग मला ते आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी चष्मा लावत नाही. व्हिडिओ जेव्हा नसते बनवत ना तेव्हा मी कंटिन्यू चष्मा लावून ठेवते. चला तर मग आम्ही आलो होतो गावाकडे, कारण आमच्या भाऊंचा होता 11वा महिना. आमच्या भाऊंना आज 11 महिने पूर्ण झाले, ते आमच्यात नाही आहेत. हां, आता त्यांची कमी तर भासतेच आम्हाला, पण काय करणार, जो माणूस चांगला असतो देवाला तेच माणसं आवडतात नाही का. चला चालायचंच. भाऊ आमच्या मनातून तर काही जाणार नाही, शरीराने जरी ते आमच्यापासून लांब असले तर मनाने ते आमच्या जवळच आहेत. तर आता हा शेवटचा महिना आहे, मग म्हणूनच म्हटलं की सगळं व्यवस्थित जेवायला वगैरे नैवेद्याचं ताट वगैरे बनवायचं. आणि पुढच्या महिन्यात काय हो, वर्षश्राद्ध राहणार आणि वर्षश्राद्ध झालं म्हणजे गेलेल्या माणसाच्या सगळ्या गोष्टी मागं पडून जातात. मग मी ठरवलं की ह्या वेळेस महिन्याला सगळं व्यवस्थित त्यांना भेटलं पाहिजे खायला, कारण माझी आजी म्हणायची मेलेल्या माणसाला जे 12 महिने जे आपण जे काय ताट बनवून खाऊ घालतो किंवा ते नैवेद्य दाखवतो ना, तेच त्याला पुढं आयुष्यभर खायला भेटतं. म्हणूनच मग मी आज इथे छोलेची भाजी, बटाट्याची चटणी, पनीरची भुर्जी बनवणार आहे आणि पुरी, गुलाबजाम, हलवा असं भरपूर सारं मी काय बनवणार होती, कारण मला असं होतं का त्यांना कोणत्या गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे. कारण भाऊंनी माझ्यासाठी भरपूर काय केलेलं आहे. मी तर माझ्यासाठी नाही म्हणणार, सगळ्यांसाठी भरपूर काय केलेलं आहे. त्यांची उणीव मला नेहमी भासत राहील, कारण ते माझे मोठे भाई आहेत असं मला कधी वाटलंच नाही. मला असं वाटायचं का माझा हा मोठा भाऊच आहे, असंच नेहमी ते माझ्यासोबत वागत राहिले आणि तसंच मला प्रेम देत राहिले. तर त्यांची जागा कोणीच नाही घेऊ शकणार, आमच्या घरात कोणीच ती जागा घेऊ नाही शकणार, कारण ते खूप स्पेशल होते. असं म्हणतात एकसारखं दिसणारे असे भरपूर चेहरे असतात. मी म्हणाल चेहरे असतील भरपूर, पण असा स्वभावाचा आणि अशा मनाचा माणूस कुठेच नाही होणार, ते की आमचे भाऊ होते. तर चला, भाऊंचं मी जितकं बोलेल तितकं कमीच आहे, काय करणार, स्पेशलच तेवढे होते ना ते आमच्या सगळ्यांसाठी. तर त्याच्याच तयारीला मी सकाळी पटकन उठले आणि लागले. तर वैजापूरवरून निघाले होते तेव्हा मी काही शूट वगैरे नाही केलं, कारण डायरेक्ट इकडे आलो. तुम्हाला सांगितलंच की तब्येत बरी नाही आहे म्हणून. आपणला चहा दिला आणि मी पण चहा घ्यायला बसली. मस्त गरमागरम वगैरे चहा घेतला आणि साईडला कुकरला छोले वगैरे लावून दिले. आता मी तुम्हाला छोलेची रेसिपी आणि बटाट्याच्या चटणीची रेसिपी मी काही तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, कारण अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तो रेसिपी शेअर केलेली आहे. त्याची व्हिडिओची लिंक मी छोलेच्या भाजीची रेसिपीची लिंक मी खाली ह्या व्हिडिओच्या खाली देतेच, नक्की जाऊन चेक करा. मस्त चहा वगैरे पिली आणि छोले पण तोपर्यंत शिजून झालेले होते. चेक केले शिजले की नाही, तर मस्त असे छोले शिजून झाले होते. आणि इथे पनीर फ्रीजमधून काढून ठेवलं होतं बाहेर. बटाट्याच्या चटणीचा मसाला वगैरे, छोलेचा मसाला सगळा इथे डन झाला होता. छोटंसं रूम आहे म्हणून पसारा पण खूप जास्त होतो. स्वयंपाक वगैरे तर एका साईडला चालूच होता. म्हटलं चला पोरं काय करतायत बघूया. तर इथं मोठं पोरगं आमचं दळण दळतंय आणि बघा कसा भूतबाबा झालेला आहे, पूर्ण पॅक झाला होता, कारण त्याला पण सर्दी वगैरे झालेली होती. पण हे कामं तर काय बंद नाही करतायत. तिथून आले आणि नंतरला ताईंना सांगितलं पीठ भिजवून द्या. ह्या आहेत माझ्या मोठ्या नणंदबाई, त्या पण आमच्यासोबत भाऊंचा महिना होता म्हणून आलेल्या होत्या. त्यांना मी पीठ भिजवायला लावलं आणि माझं काम सोपं करून घेतलं. छोलेची भाजी इथे डन झाली. त्यांना मी लगेच कांदा कापायला दिला, कारण मला इथे बनवायची होती बटाट्याची चटणी. बटाट्याची चटणीची रेसिपी मी शेअर नाही केली. आणि ती झाल्यानंतर मी लगेच साईडला पनीर भुर्जी पण करून घेतली. आता ती जास्त काही नाही हो, कांदा, हिरवी मिरची, थोडीशी जिरेची फोडणी, कोथिंबीर, कढीपत्ता टाकून मस्त अशी ती फोडणी देऊन घेतली. पनीरची भाजी पण डन झालेली होती. भाऊंचा फोटो वगैरे खाली घेतला, मस्त पुसला आणि रांगोळी काढायला घेतली. रांगोळी आता तुम्हाला माहितीच आहे, मला रांगोळी काय जास्त येत नाही. आता मोबाईलमधून काढायची म्हटली तर जास्त एवढा वेळ पण नाही आणि ती थोड्या वेळच राहणार, लगेच पुसून टाकणार. मस्त असे माझे जास्वंदाचे फुलं वगैरे काढून घेतले आणि माझं पण आवरलेलं नव्हतं मी सकाळपासून, आणि ते पण आवरून घेतलं. वेणी घातली आणि तोंडाला जरा बॉडी लोशन चोपडलं आणि म्हटलं चला काय करतायत बाकीचे माणसं बघावा. सम्या मला बाहेर दिसला, त्याला विचारलं का रे बाबा दळण कोण दळतंय, तर तो म्हणे काका. म्हटलं अरे तू भूत एक कमी होता का म्हणून आता दुसऱ्या भूताची तयारीला लागले. तर यांनी इथे सगळं दळण वगैरे दळून घेतलं आणि नंतरला मी घरात आले, कारण वहिनी इथे चपात्या बनवत होत्या आणि बाहेर ताई भाऊंच्या फोटोसाठी हार बनवत होत्या. हार बनवून झाला आणि मी भाऊंच्या फोटोंना घालून दिला. अर्शू प्रणीतला बोलवलं, त्यांना म्हटलं काकांचं दर्शन घ्या. माझ्या दोन्ही शहाण्या बाळांनी काकांचं दर्शन घेतलं, काकांकडून भरपूर असा आशीर्वाद मागितला आणि नंतरला मी सुद्धा भाऊंचं दर्शन घेतलं. भाऊंना जे काही जेवायला बनवलेलं होतं तो नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. भाऊंच्या नैवेद्यामध्ये तुम्हाला सांगितलंच का मी काय काय बनवलेलं आहे. छोलेची भाजी, बटाट्याची चटणी, भात, गुलाबजाम, गाजरचा हलवा, श्रीखंड, पनीरची भुर्जी, पुरी आणि चपाती. भाऊंना मी सांगितलं भाऊ पोटभर जेवण करा आणि मला असं वाटतं भाऊंनी पण पोटभर जेवण केलंच असेल. नंतरला माझी नंदई आले, सगळ्यांनी जेवण केलं, आम्ही पण जेवणं केले आणि निघालो आम्ही लिपणीला जायला. आता लिपणी म्हणजे कोणतं गाव हो? आमचे सासऱ्यांचं प्रॉपर गाव, म्हणजे आमचंच प्रॉपर गाव. तर तिथे गेलो. तिकडचं मी काही शूट वगैरे नाही केलं, कारण तिथे मला थोडंसं ऑड वाटत होतं. तर तिथेच घराजवळजवळ जेव्हा आम्ही तिथे जायला निघालो तर तेव्हाच हे शेत, प्रणीतचे पप्पा सांगत होते का हे आपलं शेत आहे, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून देऊया. तिथे मस्त असं गहू आणि कांदे वगैरे लावलेले होते, तेच मी शूट केलं.
आणि चला, असा होता आमचा गावाकडचा रुटीन आणि आज दिवस कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नंतर, तोपर्यंत बाय बाय.